गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
बरं झालं गड्या, एकदा डोक्याचं मागचं काय काढून टाकलं, रानात काहीच काम नाही ठेवलं. आता काय करतो, घरात जातो आणि मस्त मध्ये जेवण वाट ताणून देतो. दीदी.
होक राजा, आता मी शाळेत चालले, मी 5ला येणार. चारा खा आणि दादांना वैताग देऊ नको काय. आ येते मी, आणि इथंच बस, कुठं जाऊ नको, उड्या मारू नको, तुला बरं वाटा नाही काय.
ठोक ठोक, फुकटचं गावलं बापल्याक धावलं असली का झाली तुझी तर. हा 3 वर्ष झालं पैसे घेतलेलं, अजून कवा द्यायचंय ड्रिप साठी घेतलेले पैसे? दादू, बघ तुला काय आणलंय.
हा. आई हो, पप्पांनी माझ्यासाठी करडं आणलं.
तुला खेळ आहे होय? हा छान आहे.
राजा, पोटभर पाणी पी, आराम कर, उड्याही मारू नको आणि खाऊन झोप.
दिदे, चल ना खेळायला.
बर, किती पैसे लागायचे?
10,000 रुपये.
पैसे दिला असते, पैशाची काय अडचण नव्हती. काय झालंय नेमकं आता तुमच्या पुढे मी एक करडो आणलंय 6,000ला.
आयरा, ह्या राजाला जर त्या दिदीने बघितलं ना कहाणीत बसलं तर बोंबाच मारल माझ्या नावानं. अवघड आहे, सारे घाण बिन भरून टाकतो.
काय पटत का मेंबर तुम्हाला? आता काय पटायसारखं काय काय झालं काय नक्की? काय वागते
काय माणुसकीचा तपास आहे का नाही? गावातल्याच माणसाला तुम्ही जर असा ताप दिला, मेंबर आहे राव तुम्ही.
दादा, माझा राजा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचं तिळगुळ सांडू नका ना आमच्याशी काय भांडू नका.
सागर ही दर तिळगुळ कोणाला भांडा येळ?
मला माझा राजा पाहिजे.
दीदी, आणतो राजा मी. अरे, येड्यागत करू नको.
मी शाळेत पण नाही जाणार, जेवणार पण नाही, पाणी पण नाही पिणार.
अरे.
सरपंच, अर्जुन दादा.
पोरगी का रडती पण?
आपा, मला माझा राजा पाहिजे. मी खाणार नाही, पिणार नाही, मला काहीच नाही माहिती. मला पाहिजे माझा राजा. राजा, कुठं आहेस तू? कसा आहे तू? तुझ्याशिवाय मला करमतच नाही. दादा, आणा ना प्लीज माझ्या राजाला.